नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कढईमध्ये चॉकलेट cake kasa banvayecha ते बघणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मेजरमेंट घेऊन आज आपण चॉकलेट केकची रेसिपी बनवणार आहे. चॉकलेट cake बोललं की लहान मुलांची फेवरेट रेसिपी झाली, तीच आज आपण चॉकलेट केकची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग चॉकलेट cake बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. केकसाठी आपण हे बटर मिल्क बनवण्यासाठी, म्हणजे बटर मिल्क म्हणजे छाछ बनवण्यासाठी हा अर्धा कप मी दूध घेतलं आहे. त्याच्यात हे व्हिनेगर टाकणार आहे मी दोन चमचे. त्याने आपलं दूध फाटून त्याचं छाछ तयार होईल. दोन चमचे व्हिनेगर टाकते. दूध एकदम नॉर्मल आपला रूम टेम्परेचरवरच घ्यायचं आहे, गरम नाही घ्यायचं आहे एकदम. व्हिनेगर तुम्ही कोणत्या पण कंपनीचं घेऊ शकता. माझ्याकडे हे चिंग्सचं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर एका लिंबाचा रस घेतला तरी चालेल. तो टाकून आपल्याला हे दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटांनी आपलं हे बटर मिल्क तयार होईल. दहा मिनटात छान आपली ही प्रोसेस झाली आहे बटर मिल्कची. बघू शकता तुम्ही असे छान सारे आपले असे गोळे गोळे झालेत, म्हणजे आपलं तयार आहे. आता ह्याच्यात आपण सर्व सर्व जिन्नस घालून घेऊया. सर्वात आधी मी हे हे तीन मोठे चमचे तेल घालते.
तीन चमचे हे मी रोजचं वापरायचं आपलं सफोला गोल्ड घेतलं आहे, कारण त्याला सुगंध नाही आहे, वासाचं कोणतंच तेल घ्यायचं नाही आहे. जर तुम्हाला अमूल बटर तूप घ्यायचं असेल तर ते पण घेऊ शकता. हे मिक्स करून घ्यायचं आहे तेल आणि दूध. त्याच्यातच अर्धा कप ही पिठी साखर टाकते मी. एक चमचा व्हॅनिला एसेन्स टाकते. व्हॅनिला एसेन्सने एक छान टेस्ट येते आपल्या केकला, म्हणून टाकायचे. जसं बेकरीमध्ये cake भेटतो तशी टेस्ट येते एक व्हॅनिला एसेन्सने. जर तुमच्याकडे नसेल, नाही टाकलात तरी चालेल व्हॅनिला एसेन्स. त्याच्यावर चाळण ठेवून हा एक कप मैदा घेणार आहे मी. दोन चमचे कोको पावडर टाकते मी. कोको पावडर तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे, कारण चॉकलेट cake आपण बनवतोय म्हणून कोको पावडर टाकते. जर डार्क कलरची तुम्ही कोको पावडर घेतली तर बाहेर मार्केटमध्ये बेकरीमध्ये जसा भेटतो डार्क आपल्याला cake तसा बनेल. आता हे एक चमचा मी बेकिंग सोडा घेते. आपला मैदा एक चमचा आहे म्हणून एक चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. जर पाऊण चमचा तुम पाऊण कप जर पाऊण कप तुमचा मैदा असेल तर पाऊण कपच आपल्याला मापाने बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घ्यायचे. हा बेकिंग सोडा टाकला आहे मी. आता ही बेकिंग पावडर टाकते. सेम प्रमाणात टाकायचे दोन्ही, एक एक चमचा, कारण एक वाटी आपला मैदा होता. दोन्ही पण सम प्रमाणात टाकायचं आहे आणि दोन्ही टाकणं जरुरी आहे केकमध्ये, कारण दोघांचे पण प्रोसिजर काम वेगवेगळं असतं. आता हे सर्व आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मी ब्लू बर्डचा घेतला आहे, तुम्ही कोणत्याही दुसऱ्या कंपनीचा घेऊ शकता, पण त्याची डेट नक्की चेक करा. डेट गेलेली वस्तू यूज नाही करायची आपल्याला, कारण त्याचा काहीच उपयोग नसतो. त्याने आपला cake स्पंजी आणि फुलणार नाही. सर्व पीठ आणि कोको पावडर चाळून घेतली आहे मी. चाळणं घे चाळून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे केकमध्ये. सर्व वस्तू चाळून घेतल्यामुळे एक एक कण पिठाचा वगैरे मोकळा होतो, म्हणून सर्व व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. जर दूध कमी वाटलं तर थोडं वरून घालायचं आहे आपल्याला ह्याच्यात.
असं छान एकाच दिशेने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं दूध आपल्याला याच्यात लागणार आहे, थोडंसं टाकते मी, दोन ते तीन चम दोन ते तीन चमचे. एकाच दिशेने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनी हलवायचं नाही आहे. थोडंसं अजून दूध लागेल, थोडं एक एक चमचा करून आपल्याला दूध टाकायचं आहे. कढई पण मी गरम करायला ठेवली आहे, प्रीहीट करायला. छान असं बॅटर आपल्याला घट्ट बनवून घ्यायचं आहे. आता हा बेकिंग ट्रे घेतला आहे मी, एकदम छोट्या साईजचाच आहे, त्याला मी तेल लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल, बटर पेपर लावलात तरी चालेल, पण बिना बटर पेपरचं पण होतं. सर्व साईडने आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे व्यवस्थित ट्रेला. याच्यावर थोडासा मैदा टाकून मी सगळीकडे लावून घेणार आहे, म्हणजे आपला cake खाली चिकटणार नाही. आणि एक्स्ट्रा जर मैदा असेल तर काढून टाकायचा आहे. अजून थोडं टाकते. असं सर्व साईडने आपल्याला मैदा ग्रीस करून घ्यायचा आहे. त्याच्यावर आता हे जे आपण बॅटर बनवलं आहे केकचं ते टाकणार आहे. सर्व बॅटर टाकून घेतलं आहे मी. थोडं थोडं असं टॅप टॅप करायचं आपल्याला, म्हणजे त्यात सर्व बबल्स वगैरे असले तर सर्व निघून जातात. आता ही कढई मी प्रीहीट करायला ठेवली होती झाकण ठेवून. छान आपली कढई पण गरम झाली आहे. आता त्याच्यावर मी हा ट्रे ठेवते आणि चाळीस मिनटं आपल्याला झाकण ठेवून बेक करून घ्यायचं आहे. काचेचं झाकण नाही ठेवत आहे होलवालं, कारण गॅप वगैरे असेल तर तसे झाकण ठेवायचं नाही आहे. हे बिना गॅपचं झाकण ठेवलं म्हणजे हवा आपली कुठेच पास नाही व्हायला पाहिजे. स्लो गॅसवर आपल्याला चाळीस मिनटं ह्याला करून घ्यायचं आहे.
आता वीस मिनटं झाले आपल्या केकला, एकदा आपण चेक करून बघूया झाला आहे काय. वाव, वीस मिनटातच आपला cake एवढा छान झाला आहे, फुलला आहे, बघू शकता तुम्ही. आपण ह्यानी फोगनी चेक करून बघूया. तुमच्याकडे टूथपिक असेल टूथपिकने पण चेक करू शकता. पूर्ण आपला साफ आला आहे फोग, म्हणजे cake आपला वीस मिनटातच रेडी झाला आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि याला थंड करायला ठेवूया. cake आपला थंड होतोय तोपर्यंत आपण हे डार्क चॉकलेट कंपाऊंड घेतले आहे मी, त्यातले असे तुकडे काढून घेतले, ते बारीक करून घेणार आहे थोडे सुरीने, म्हणजे पटकन मेल्ट होतील आपले चॉकलेट. थोडं थोडं त्याला बारीक करून घ्यायचं आहे. डबल बॉईलमध्ये मी त्याला मेल्ट करून घेणार आहे. वर आपण डार्क चॉकलेटची लेअरिंग करणार आहे डेकोरेशनसाठी. बारीक केलेलं चॉकलेट मी बाउलमध्ये घेते काढून. चॉकलेट बॉईल करायला मी हे पाणी ठेवलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये हे बाउल ठेवणार आहे. आपण चॉकलेट बारीक करून घेतलं आहे ते हळूहळू असं आपलं चॉकलेट खालून मेल्ट होत चाललं आहे. छान असं आपलं चॉकलेट मेल्ट होत आलं आहे. त्याला कंटिन्युअसमध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. छान त्याचं सिरप बनवून घ्यायचं आहे. चॉकलेट आपलं छान मेल्ट झालं आहे. आता आपण cake थोडा कटिंग करायला घेऊया. आता गॅसवरनं उतरवलं आहे मी, दोन मिनटं त्याला झाकून ठेवते आहे. cake पण आपला छान थंड झाला आहे. आता ह्याला साईडने मी खोलून घेतलं आहे सुरीच्या मदतीने. आता ह्याला प्लेट टाकून आपण उलटा करून त्याला काढून घेऊया. असा मस्त आपला स्पॉन्जी झाला आहे cake, बघू शकता तुम्ही. cake बनवताना कधी पण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे इम्पॉर्टंट आहे, चांगल्या क्वालिटीचं आणि परफेक्ट प्रमाणात वापरणं, त्याचं प्रमाण परफेक्ट असणं. बघू शकता किती छान स्पॉन्जी झाला आहे आपला cake. आता ह्याला आपण मधून कट करूया. मधून थोडं कट मारणार आहे मी त्याला.
असं छान मधोमध कट करून घेतला आहे मी cake. आता याला आपण आतून पण चॉकलेट लावणार आहे. त्याच्या आधी मी हे पाणी बनवून घेते साखरेचं थोडंसं. एक चमचा ही पिठी साखर टाकते मी पाण्यामध्ये. हे पाणी आपल्याला वरून टाकायचं, म्हणजे cake आपला खाताना वगैरे असा सुका सुका लागणार नाही घशाला. त्यासाठी हे थोडं थोडं साखरेचं पाणी टाकायचं आहे. ह्याला पण वरच्या साईडनी टाकून घेते. सर्व साईडनी व्यवस्थित पाणी टाकून घेतलं आहे. हा एक भाग मी बाजूला ठेवते. आता हे चॉकलेट पण आपलं छान मेल्ट झालं आहे पाण्यात थोडा वेळ अजून ठेवल्यामुळे. आता ह्याला वरून आपण हे चॉकलेटचं सिरप लावून घेऊया. लहान मुलांना हा खूप आवडतो चॉकलेट cake. तुमच्याकडे जर स्पॅटुला असेल स्पॅटुलाने लावला तरी चालेल. हा आता फटाफट लावून घेते मी, कारण हे डार्क चॉकलेट आहे, पटकन ते थंड झालं की कडक होतं. आता ह्याच्यावर मी हे दुसरी लेअर लावते. आता मी उलट्या साईडने ठेवला हा cake. आता थंड झाल्यावर कडक व्हायच्या आधी आपल्याला फटाफट लावून घ्यायचं याला. हे डेकोरेशनसाठी मी थोडेसे चॉको शॉट्स घेतलेत आणि हे स्टिक्स घेतलेत, त्यांनी डेकोरेशन करायचं आपण cake. आता cake ला असं साईडने मी डेकोरेट करते चॉको बॉलने. असे छोटे छोटे असे तोडून टाकते मी, म्हणजे क्रिस्पी लागेल आपला cake.
असं आपण चॉको शॉट्सनी डेकोरेट केलं आहे cake. एकदम साधी सोप्या पद्धतीत डेकोरेट केलं आहे मी. तुमच्याकडे जे डेकोरेशनचं सामान असेल त्यांनी केलात तरी चालेल, जास्त ताकझाक न करता. कसं वाटलं तुम्हाला केकची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. कटिंग करून दाखवते. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे आपला cake, बघू शकता तुम्ही.
छान जाळी पण सुटली त्याला आणि एकदम नरम झालाय, लुसलुशीत.